नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण केलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांच्या भाडेतत्वावर जमिनी घेतलेल्या आहेत, एम I D C अंतर्गत येणारा हा विषय आहे. काही शेतकरी ह्या ठिकाणी दोन दिवस दोन दिवस झालं उपोषणास बसलेले आहेत. अन्न पाण्याचा त्यांनी त्याग केलेला आहे. त्यामध्ये वयस्कर शेतकरीसुद्धा आहेत. ज्या पद्धतीनं आता त्यांच्या सांगण्यावरनं असं कळलेलं आहे की त्यांचं जे भाडं आहे ते भाडंसुद्धा यांच्यापर्यंत पोचलेलं आहे, पण शासन जे आहे ते शासन त्यांना भाडं द्यायला तयार नाही. पैसे पण आलेले आहेत आणि पैसे देण्यास तयार नाही. नेमकी काय भूमिका राहणार आहे आणि तुम्ही दोन दिवसापासून आंदोलन करताय, ह्या ठिकाणी उपोषण धरलेलं आहे, नेमकं काय मागणी आहे आणि तुमची जमीन कोणत्या एरियामध्ये आहे, तुमचा परिचय?
आम आम्ही बारबोले विजयकुमार तुकाराम, राहणार अक्करवाई. आमची जमीन मोजे अक्करवाई, तालुका जिल्हा लातूर, विमानतळाला खेटून आहे. दोन हजार आठला आमची जमीन भाडेतत्वावर घेतलेली आहे. जे ब्याऐंशी रेटनं भाडं, खाजगी नाही, ब्याऐंशी रेटनं भाडं दिले.
म्हणजे खरेदी विक्री झालेली नाही आहे.
हां, खरेदी विक्री काही भाडे नाही, मध्ये डांबरीकरण केलेलं आहे त्या जमिनीत.
बरं, हां,
विमान उतरते आज ज्या आमच्या जमिनीवर, पण आम्हाला भाडं देत नाही ती.
बरं.
दोन हजार वीस पस्तूरचं भाडं दिलं, दोन हजार वीसच्या नंतर भाडं द्या म्हणलं तर जमीन विकत द्या म्हणतात आठ लाखानं मनभावानं.
मग मग
आम्ही म्हणलो दोन हजार तेराच्या कायद्यानं अवॉर्ड करा आणि नियमानुसार अवॉर्ड करून आम्हाला पैसे द्या. जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्हाला भाडं तर द्या म्हणलं आमच्या जमिनीचं. आता भाडं द्यायला तयार नाहीत. एम I D सीचा आर ओ म्हणते मी भाडं बी देत नाही आणि तुमची जमीन बी देत नाही, असं उदंड वाक्य वा शेतकऱ्याला वापरते.
त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही कुणाकडं गेलात का?
कलेक्टर मॅडमकडे गेलो, D S D O madam Nare मॅडमकडे गेलो. नरे मॅडम म्हणते आमच्या अखत्यारीत विषय नाही, एम I D सीकडे आहे. एम I D सी म्हणते आमच्याकडे नाही.
आता एम I D सीचा जो विषय आहे, आता जो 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 अधिकारी इंगळे म्हणून तुम्ही नाव सांगताय त्या अधिकाऱ्याचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते धारा ह्याला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का?
हां, मुंबईला केला डायरेक्ट. आम्ही मुंबई मंत्रालयामध्ये केला एम I D C विभागात. ती रागिनी सर्वदे मॅडम आहे, ती काय फाईल पुटअप करायला तयार नाहीत. आम्हाला जावा म्हणतात शेतकऱ्याला ते मॅडमकडे, आम्हाला कसं द्यायचं सांगा.
तर खरो खरोखरच खरोखरच ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची आहे हेळसांड लावलेली आहे, ज्या पद्धतीने शेतकरी हवाल दिवाल झालेला आहे, शेतकरी पाऊस पडला ठीक आहे, पण त्या पावसाने शेतकऱ्यांची सुपीकता जी आहे ते सुद्धा वाहून गेलेली आहे. आज शेतकऱ्यांची अशी अवस्था झालेली आहे की ते धड मरू बी शकत नाहीत आणि धड जगू बी शकत नाहीत, अशी अवस्था झालेली आहे. आणि त्यामध्ये एम I D सीनी जी त्यांच्यासोबत अ, चुकीची चुकीचं वागत आहे, एम I D C पूर्णपणे चुकीचं वागत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सक्षम अधिकारी म्हणून मंत्रालयामध्ये रागिनी सर्वदे या मॅडम त्या ठिकाणी आहेत. साधा ते फोनसुद्धा उचलत नाहीत किंवा ह्यांना कसल्याच पद्धतीचा रिस्प रिस्पॉन्ससुद्धा देत नाहीत. म्हणजे किती सक्षम अधिकारी आहेत, त्या सक्षम अधिकाऱ्याला ह्या पद्धतीनं वागणं शोभत नाही. मॅडम, तुम्ही आता जरी आमचा फोन नाही उचलला तरी आम्ही तुम्हाला तुमच्या कॅबिनमध्ये येऊन जाब विचारण्याची तयारी करत आहोत. जर खरोखरच पोलीस क्राईम न्यूज मुंबईपर्यंत न येवो असं तुम्हाला जर वाटत असेल तर ह्या शेतकऱ्यांची जी काही रक्कम अडवून ठेवलेली आहे ती रक्कम तुम्ही लवकरात लवकर द्याल हीच अ, ही करतो. अ, नेमकं आता तुम्ही आंदोलन करताय, त्या आंदोलनाची दखल आतापर्यंत दोन दिवस झालेला आहे, कुणी दखल घेतलेली आहे का?
काहीच नाही. महसूलचे एक अधिकारी आले ते मॅडम, त्यांनी फक्त म्हणले जे आठ लाखानं पैसे आले त्या भावानं तुम्ही जमिनी आम्हाला द्या, हां विकत, आणि भाडं फिडं काही नाही आमच्याकडे, भाडं नाही, काहीच नाही.
विकत. बरं, असं काय लेखी स्वरूपात तुम्ही त्यांना दिलंय किंवा त्यांनी तुम्हाला दिले असं काही लेखी स्वरूपामध्ये आपल्याकडे आहे का काही?
नाही ना, काही नाही आमच्याकडं.
मग तुम्ही भाडे तत्वावर दिलेत, काय पुरावा आहे?
मग त्यांनी हे केलेलं आहे ना, ॲग्रीमेंट केलेलं आहे ना,
ॲग्रीमेंट केलं.
पहिला दोन हजार आठला
दोन हजार आठला ॲग्रीमेंट केलेलं आहे.
अच्छा, किती वर्षाचा ॲग्रीमेंट आहे?
तसं साल काही लिहिलं नाही त्यांनी, वर्ष.
फक्त अवॉर्ड जोपर्यंत होत नाही
म्हणजे
आवाड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला भाडं देऊ दोन लाख रुपये वर्षाला.
तोपर्यंत.
म्हणजे ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं वेड्यात काढलेलं आहे की ह्यांचं आता शंभर दोनशे वर्ष अवॉर्ड हो होणारच नाही. मग शंभर दोनशे वर्ष ह्यांना म्हणजे नेमकं कशाच्या आधारावर ह्यांनी थांबलं पाहिजे हे सुद्धा उल्लेख त्या कागदामध्ये नाही आहे किंवा त्या ह्याच्यामध्ये उल्लेख नाही. किंवा आम्ही तुमच्या जमिनी विकत घेतो पण कवडी मोलाच्या भावामध्ये आम्ही तुमच्या जमिनी विकत घेऊ असं अ, ज्या काही सक्षम अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांना सांगितलेलं आहे. खरोखरच आज आपण जे अ, सग अ, ज- म्हणजे अधिकारी जे इंगळे साहेब आहेत, इंगळे साहेब आज मी तुमच्या कॅबिनला येतो आणि तुमची प्रतिक्रिया मी घेतो आणि कलेक्टर मॅडम मी तुमच्याकडे सुद्धा येतो आणि प्रतिक्रिया घेतो आणि लवकरच मी मुंबईला येतो आहे. रागिणी सर्वोदय मॅडम, तुम्ही एक महाराष्ट्राचे सक्षम अधिकारी म्हणून त्या खुर्चीवर बसलेला आहात आणि तुम्ही फोनसुद्धा उचलत नाहीत, म्हणजे तुम्ही किती सक्षम आणि किती जागरूक आणि किती जनतेचे कामं करताय हे लक्षात आलेलं आहे. ह्याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.